तर आता आम्ही आलेलो आहोत समृद्धी महामार्गावर. इथून प्रवास सुरू होणार आहे, खरा प्रवास जिथपर्यंत आम्हाला पोहोचायचा आहे. आणि आमचं डेस्टिनेशन काय आहे हे तुम्हाला थंबनेलवरून कळलं असेल किंवा मग पुढे मी तुम्हाला नक्की सांगेनच. तर
मॅडम, हे नागपूरसाठी हाच आहे ना? पुढे जाऊन लेफ्ट आहे का? सरळ स्ट्रेट? नक्की काय स्ट्रेट आहे का लेफ्ट आहे? लेफ्ट.
मॅडमला पण माहीत नाही कदाचित.
अरे मॅडम तुझ्या खाते म्हणून.
तर हा आता समृद्धी महामार्ग सुरू झालेला आहे आणि हा आमचा पहिला प्रवास आहे समृद्धी महामार्गावरचा. आणि बरोबर 10 वर्षाने आम्ही बाय कार आमच्या गावी निघालेलो आहे. 2013मध्ये गेलो होतो, त्यानंतर आता 2024मध्ये चाललो आहे. तर खूप वर्षाने निघालो आहे बाय कार आणि असं फिरत फिरत जाणार आहोत. तर पहिलं डेस्टिनेशन आमचं वेगळं आहे, तर ते तुम्हाला नक्की मी सांगेनच व्लॉगमध्ये काय आहे ते. आणि नाश्ता पाणी करून घेतला आणि आत्ता समृद्धी महामार्गावरून प्रवास सुरू केला आहे. खूप सारं ऐकलेलं आहे समृद्धी महामार्गाचे चांगले आणि वाईट दोन्हीही अनुभव ऐकलेले आहेत लोकांचे. तर चला आजचा आमचा अनुभव कसा असतो तेही तुमच्यासोबत शेअर करेन. आणि सुरुवात तरी खूप चांगली आहे, वातावरणही खूप जास्त ऊन नाही आहे आता तरी, बघा सडनली बदललं असं.
समृद्धी.
तर ड्रायव्हर तरी खूप एक्सायटेड आहे आमचा समृद्धी महामार्गावरून गाडी चालवायला, कारण की ज्यांना ड्रायव्हिंग आवडते त्यांना असे रस्ते खूप आवडतील. तर मस्त सगळं मोठं मोठं आहे. चला बघूया आता आजचा हा प्रवास कसा जातो, कसा होतो आमचा प्रवास. Stay tune. कसं वाटतंय ड्रायव्हर?
उलटी बसली.
मस्त.
ड्रायव्हरसाठी तर हेवनच आहे.
Heaven heaven.
उलटी बसली, उलटी.
अरे पण हे मस्त वाटते, मी पहिल्यांदा पण अशी बसली आहे, छान वाटते मला पण.
मम्मा, मी पण येऊ का पुढे उलटी बसायला? मी पण येऊ प्लीज.
नाही.
म्हणजे वाटेवर मस्त बसते ना.
वेरूळसाठी पण गार्गी मागे बस पडशील.
हा, मी वेरूळच टाकले डेस्टिनेशन. मजा येते <laughs> माझे की.
सही वाटतंय.
पंचक्क्या.
माझा पण हाच ना.
अरे वेड्या, ते मोठी आहे, मोठा आकार असतो, त्याच्यामध्ये छोटे गिअर लावलेले असतात आतमध्ये.
हा हा हा.
ते ह्याचं एक होते ना, त्या गिअरचं 1000 फेऱ्या होते पूर्ण, समजलं?
ओके.
एवढं स्पीड वाढलेलं असते त्यांचं.
दिसताना केवढं असं वाटतं किती संत गतीने फिरतायत बिचाऱ्या आपल्या.
हा, ती जर फास्ट फिरायला लागली ना, ते तुटूनच जाते.
अरे बापरे,
हा, ते तो खांबा सांभाळू नाही शकत ते.
मम्मी, मला फोन.
ये वो ये समृद्धी महामार्ग वो.
कसं वाटतंय?
मस्त,
कसा पहिला अनुभव कसा आहे तुमचा? मस्ताच्या पुढे बोला.
छान आहे, खूप छान.
नाही पण मस्त आहे ना की स्पीड ब्रेकर नाही, काही नाही आहे, चालवणाऱ्याला मजा येते ना एकदम.
स्ट्रेट रोड आहे, स्ट्रेट रोड आहे.
अजूनपर्यंत एक हॉर्न नाही मारला समृद्धी महामार्गावर.
हा, एक हॉर्न पण नाही मारला अजून पण. मस्त मस्त पहिला अनुभव आहे, पण खरंच खूप छान आहे, मजा वाटते. आणि खूप कमी वेळामध्ये खूप मोठं डिस्टन्स पार करतोय आपण. पण तेच आहे की तुम्हाला काळजीसुद्धा तितकीच घेणी आहे, कारण बाकी सगळ्या गोष्टी ज्या ड्रायव्हिंगच्या रिलेटेड असतात त्या सगळ्यांनाच माहिती असेल. स्पीडवर तुमचं कंट्रोल असणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या, कारण की इथे ॲक्सिडेंट पण तेवढेच होत आहेत, तुम्ही सुद्धा ऐकलेलं असेल आतापर्यंत.
डेथ रोड म्हणतात याला, death road, death road.
death road, बापरे, हे नव्हतं माहीत मला. डेथ रोड म्हणतात याला. एवढं चांगलं नाव आहे समृद्धी महामार्ग, आणि असं का? आता ठीक आहे, आता प्रत्येक काय चूक कोणाची असते काय असते आपल्याला माहिती नसतं,
भरपूर ऍक्सिडेंट होतात ना म्हणून.
म्हणून बघा, प्रत्येक ह्याच्यावर ते साईन बोर्ड पण आहे.
पण काय
इकडे तिकडे कुठे पण आहे स्पीड लिमिट वगैरे साईन बोर्ड.
ते आहेच. तर आम्हाला तरी छान वाटतंय. है ना वेदू?
मजा येते एकदम.
काय नाही, पण याच्यात माहिती आहे पेंटिंग दिसतच नाही, एवढं फास्ट आहे आपण. पण खरंच पेंटिंग केली खूप मस्त आहे. हे बघा इथे ना असं रोडला स्ट्रक्चर खूप मस्त मस्त आहे बघा, पूर्ण सिरॅमिकचे फुलं आहेत आणि असे भरपूर प्रकारचे वेगवेगळे डिझाईन्स बनवलेले आहेत काही अंतरावर.
एक मुलगी आणि एक मुलगा. आणि रोड पण दाखवून बघा कसा रोड समोर स्ट्रेट.
पूर्ण 2 किलोमीटर अंतराचा रोड दिसतोय. आता आम्ही पोहोचलोय हडप पिंपळगाव, 500 मीटरवर आहे आणि आम्हाला जायचं आहे औरंगाबादला. आम्ही जातोय एलोरा, एलोरा ना, हा घृष्णेश्वर.
हा, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग.
आता सगळ्यात पहिलं आमचं जे आहे ते आहे घृष्णेश्वर मंदिर. तर आम्ही सगळ्यात आधी तिथे जाऊ आणि त्याच्यानंतर पूर्ण औरंगाबाद फिरायचं आहे. 2 दिवस आहोत आम्ही, आज आणि उद्या, आणि त्यानंतर आम्ही पुढे जाऊ आमच्या माहेरी. ये कसं वाटतंय माहेरी जाऊन?
ये मस्त
माहेरी जाताना कसं वाटतंय?
मस्त.
Very good. तर हे चाललेत माहेरी, तर यांना सोबत म्हणून मी चालली आहे माझ्या सासरी. <laughs>
गणपती बाप्पा करू आणि वापस येणार आहे. हा हा मम्मा, तिथे ना असा हात जोडून.
जय भोलेनाथ. मम्मा, मम्मा, पोळीचा आवाज येत आहे ना आधी?
भेटतील का?
जय भोलेनाथ.
आणि इकडे Ellora caves आहेत ना? कुठे जायचं?
आणि मंदिर कुठे? तर आम्ही आता वेरूळमध्ये येऊन पोहोचलोय आणि वेरूळमध्ये हे एक विश्वकर्माचं मंदिर आहे आणि हे एक नवीन बांधकाम झालेलं मंदिर आहे. याच्यामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहे. तुम्हाला मी दाखवला आहे व्हिडिओ. तर सुरुवात झाली आहे औरंगाबाद टूरला.
हे ब्रह्मदेव आहे ना?
जय भोलेनाथ.
चला, हे आहे घृणेश्वर मंदिराचं स्टार्टिंग.
विश्वेश्वर आहे ना?
घृष्णेश्वर,
भुवनेश्वर.
घृणे.
घेऊन गेले, घेऊन पुढे घेऊन गेले.
तर आलोय आम्ही आता बाहेर दर्शन करून, कारण की मंदिरामध्ये बिलकुल अलाउड नाही आहे. तर इथे आम्ही मोबाईल आणि सगळं ठेवून दिलेलं होतं आणि मग दर्शनाला गेलो. 1 ते 1.5 तास लागला, कारण की आरतीची वेळ होती त्यामुळे. आता दर्शन झालेलं आहे. तर वाजले 1:30 वाजले, 1:30. चला आता बाहेर जाऊ आता आणि बघू.
मम्मी, तिथे काहीतरी घेऊया का माझ्यासाठी?
आणि बाकी इथे नॉर्मली जत्रेसारखं जसं असतं तसं आहे सगळं. म्हणून मंदिर तर काय दाखवता येणार नाही. मंदिर इथून बरोबर तिथे मागे आहे मंदिर.
काहीतरी
घे ना मम्मी, सापवाला
काय नाही, काय नको.
घे ना ग.
मस्त आहे. पिंड घ्यावी असा विचार आहे.
माझ्यासाठी.
तर सगळे सज्ज झाले आहेत आता गॉगल आणि टोप्या घालून, कारण की आता उन्हामध्ये आम्ही जाणत आता आहोत कुठे?
Ellora cave.
Aloe vera cave नाही रे, Ellora caves बघायला. तर आता जाऊया लेण्या बघण्यासाठी. चला, कधी ऊन येते कधी सावली येते काही कळत नाही. आणि आता चष्मे बाहेर काढणं गरजेचं आहे. झालं.
फुलाचं झाड बघ किती मस्त आहे.
किती?
पिलर नाही आहे ग मम्मी.
हे सगळं एकाच दगडामध्ये बनवलेलं आहे, वर्षानुवर्ष असंच आहे. आणि इथे एक कैलास मंदिर आहे वेदांत.
अरे मम्मी, पण तो पिलर नाही आहे.
ते दुसरी लेणी आहे, ही वेरूळमध्ये आहे,
मम्मा, आपण हिस्ट्रीच्या बुक मध्ये कधी जाणार आहे ग?
ती दुसरी लेणी आहे. ही जर लेणी बघायची असेल 16 नंबरची तर इथून वर जायचं.
चालण्याची भरपूर ताकद पाहिजे इथे. आम्ही इथे पोहोचेपर्यंतच थकल्यासारखं झालंय.
पप्पा, दादा, थांबा.
जे आपण व्हिडिओजमध्ये बघतो, पुस्तकात बघतो, ते जेव्हा रिअल बघतो ना,
पप्पा कुठे आहे ग?
काहीतरी वेगळाच आनंद आहे.
अरे, हे सांग की दादा आणि पप्पा कुठे आहे?
अशा गुफेत राहायचे ना
अच्छा मम्मा, राजा राणी का गुफा है.
बघ.
पुढं काय नाही.
पप्पा, पप्पा.
हो.
पण हे बघा ना, असा दगड कोरणे आणि बरोबर हे पिल्लर उभे करणे आणि त्याच्यात जागा बनवणे राहण्यासाठी, म्हणजे जोक आहे का तो? कोरीव काम, डिझाईन नसती गेली तरी चालली असती, तरी पण केली आहे. हे वेदू, ते 20च्या नोटवर कुठे आहे रे? हा. हे उभा राहा. ऐकतच नाही ते. बापरे.
कोणीकडे बघितलं, आपल्याकडे बघताना दिसतो. पेंटिंग्स आहे, समुद्र मंथन आहे, गंगा आहे, यमुना आहे.
कुठे 3D?
याची माहिती वगैरे घेता का
3D आहेत.
मॅडम? सर, याची माहिती वगैरे घेता?
हा
हे महत्वाचं लेणं आहे, ज्याला कैलास लेणं म्हणतात.
हा.
व्हिडिओ तिकडे करा.
नाही नाही, ऐक, तुम्ही सांगताय ना ते महत्वाचं आहे.
हे सांगण्याचं नाही, तुम्ही ऐकलं तर कळेल. हे असं का बघून काहीच कळणार नाही.
ओके,
बाकीच्या लेण्यामध्ये जाल ना तुम्ही, अशी रिअल स्टोरी नाही. हे ज्याला जगविख्यात कैलास लेणं म्हणतात त्याला. बघा, तुम्हाला सुंदर अशी माहिती मिळेल कोणी बनवलं.
हे इथे बंद केलेत वाटते या लेण्या आहे ना, ह्या लेण्या ह्या बंद केल्यात. 34 लेण्या आहेत इथे बघण्यासारख्या.
लेणी म्हणजे
केव्स हे बघ, इथे जे व्हीलचेअर पण अवेलेबल आहेत, जे नाहीच आहे करू शकत त्यांच्यासाठी सुद्धा. ये एक ही पत्थर में बना हुआ है और इसके अंदर भी है क्या छोटा सा?
हाँ हाँ
वो भी ऐसे ही बना हुआ है.
हाँ, बने हुए चीज़ है. इसमें जेंट वगैरह नहीं आएंगे.
ओके, और ये क्या है, ये जो ट्री वाला?
ये ज्वेलरी बॉक्स होता है ये.
ओके. कसं वाटलं वेदू लेण्या फिरून?
मजा आली. थंड आहे आतमध्ये.
हा, आणि आजचं वातावरण खरंच बरं आहे, एकदम ऊन नाही आहे, थोडंसं आहे, म्हणजे फिरू शकतो, है की नाही वेदू?
आतमध्ये थंड आहे. हा
फिरू शकतो. कुठल्या वेने बोलतोयस?
हा,
आता ती एक गाडी असते ना, त्या गाडीने आम्ही परत, ते बघा ही जी गाडी येते ना, या गाडीने 3 ते 4 लेण्या ते लोक फिरवणार आहे. तर आता आम्ही त्या लेण्या फिरायला जातो, कारण की लहान असले की जास्त फिरणं होत नाही. पण इथून ते दृश्य खूप मस्त दिसतंय.
असू दे ना मग.
ते इथे मंकीचं झाड आहे, कारण इथे सगळीकडे मंकी आहे. ते बघा खाली बसलेत, झाडावर आहेत.
दोन
हां, आणि गार्गी बोलते हे मंकीचं झाड आहे मम्मा. झालं बघितलेस? अंगावर येतील, ये ग पटकन. हे मी पुढे बसू ना, तुम्ही पुढे बसा.
नाही, बस ना इथे.
हा चलो गार्गी.
ते बघ, ते बघ. असं ते ते फ्लोट पण करू शकते. इतके मोठे मोठे असतात त्यांचे दात, इतके मोठे,
ए गपरे,
इतके मोठे असतात त्यांचे दात पण खूप मोठे असतात. हे घे ग.
चल चल. हे बघ भूताचा आवाज येतो इथे.
तुम्हाला हे सगळं दिसताना असं खंडरसारखं वाटत असेल, पण या लेण्या होत्या. कधी काळी इथे जिवंत लोक राहत होते, सगळ्या गोष्टी होत्या. पण एक सगळ्यात महत्त्वाचं, एवढं थंड वाटतंय बाहेर, इतकी जास्त गरमी आहे आणि खरंच या लेण्यांमध्ये आलं ना थंड थंड वाटतं. कसं वाटतंय लेण्या फिरून? तुम्ही पहिल्यांदाच फिरलात असाल ना? कसा अनुभव आहे?
मम्मी.
काहीतरी वेगळं ना?
मम्मा ग मम्मी.
थकला बाबा. अजून अशा भरपूर लेण्या बाकी आहेत, पण एकदा नक्की आपण बघू शकतो. थकायला होतं, बघू शकतो. अरे इथेच आहे आम्ही, चल. ये गार्गी, गार्गीला तुटली.
हे माकडचा झोका असतो मम्मा.
ओके.
अंगावर येईन तुमचे पप्पा.
का ग, तुला तर मंकी आवडतात.
नाही.
तुझ्यासारखीच आहे ते मुलगी.
मम्मा, आपण हे वाला घेऊया.
एलिफेंट है, गणेश है, बुद्धा है, स्टोन में सब.
ये आपने कलर किया हुआ है इसको.
हाँ, स्टोन के ऊपर कलर आता है. वॉशेबल आ सकता है, बढ़िया एकदम, धो भी सकते.
हा चांगलं आहे.
हे कसली स्टोन आहे रे?
ये सब उसके लिए है, पढ़ने के लिए, शांति के लिए, हेल्थ के लिए, उस हिसाब से है.
अच्छा वो ओके.
बच्चों का मगज माइंड ज़्यादा शार्प करने के लिए.
हाँ.